पालिकेची आहे आणि या शाळेमध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी हे शिकतायत. आणि याच्यातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे की पहिलीच्या वर्गामध्ये एकशे शहाऐंशी ॲडमिशन याचं झालेलं आहे. आपण एकीकडे म्हणतोय की नगरपालिका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलं येत नाहीत, पालक घालत नाहीत, त्यालाही अपवाद आहे. आणि म्हणूनच या शाळेला बक्षीस म्हणून साडे पंधरा कोटी रुपयाची इमारत आम्ही मंजूर केलेली आहे. त्याचं काम देखील सुरू आहे आणि ही शाळा महाराष्ट्रातली एक स्मार्ट शाळा बनेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आज पत्रकार देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्याच्यामध्ये कुठेही अतिशयोक्ती नाही की दहावीपर्यंतच्या नगरपालिकेच्या वर्गामध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी आहेत. याचा अर्थ इन अँड ॲव्हरेज प्रत्येक वर्गामध्ये एकशे चाळीस विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत आणि ही आदर्शवत अशी शाळा महाराष्ट्राला एक पायलट प्रोजेक्ट ठरेल शैक्षणिकदृष्ट्या, याची मला पूर्ण खात्री आहे.
सर, कुंडमाळा जो पूल दुर्घटना झाली त्याच्यामध्ये असा एक आरोप करण्यात आला की आठ कोटीचा जो ब्रिज होता मात्र पत्रावर सही जी आहे ती ऐंशी हजारांच्या रुपयांवर झाली आणि असा आरोप जो आहे तो संजय राऊत यांनी केलेला आहे, रवींद्र चव्हाण.
ऐंशी हजार रवींद्र चव्हाण.
नाही, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची चौकशी नक्की होईल. तसे सुतोवाच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील केलेले आहेत, ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. अशा पद्धतीचं काही झालं असेल तर ते पुढे येईल, त्याच्यावर कारवाई होईल.
सर, पालकमंत्री असलेले अजित पवार ते देखील अजून अद्याप घटनास्थळी गेलेले नाहीत, त्यामुळे विरोधकांकडून देखील आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
पण अजूनही अजित
तर याच्यावर उत्तर अजितदादा देतील. मी त्यांनी जी काही चौकशी लावलेली आहे संवेदनशीलपणे त्याचा उल्लेख या ठिकाणी केला. आणि आपण जो प्रश्न विचारला की ऐंशी हजार असेल, आठ लाख असेल किंवा आठ कोटी असेल, याच्यामध्ये जी काही व्हेरिएशन निर्माण झालेली आहे त्याची चौकशी होईल आणि त्याच्यावर कारवाई होईल.
तर याच पुलासाठीची दोन पत्र जी आहेत ती आता समोर आलेली आहेत. या पुलासाठी गेल्या वर्षी आठ कोटींचा निधी मंजूर झाला होता, मात्र दोन हजार चौदा मध्ये देखील दिगंबरदादा भेगडे यांनी हा पूल नव्याने बांधण्यात यावा यासाठी मागणी केली होती.
वर गेला मोबाईल मागे.
अशी दोन पत्र समोर आलेली आहेत.
मला वाटतं की हा विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, त्याचे मंत्री सुरेंद्र बाबा राजे आहेत, ते त्याच्यावर खुलासा करतील, परंतु याची चौकशी लागलेली आहे हे निश्चित आहे.
साहेब, जी पूल दुर्घटना एकीकडे होतात, पूल दुर्घटना सगळीकडे होतात आणि त्याच्यावर सरकारमध्ये एवढे विभाग आहे पण ते कोणीच लक्ष देत नाही असं राज ठाकरेंनी आरोप केला.
जिल्ह्यामध्ये गेल्या
मला असं वाटतं की एकदा मुख्यमंत्री म्हणून अजित पवार साहेबांनी याची चौकशी लावली म्हटल्यानंतर याच्यातलं सगळं निष्पन्न होईल आणि त्याच्यावर कारवाई होईल.
सर, अन्नत्याग आंदोलनानंतर बच्चू कडू
तर जिल्ह्यामध्ये गेले दिवस मुसळधार पाऊस होतोय. अनेक ठिकाणी नद्या नाल्यांना पूर आले, नुकसान झाले, तर पंचनामा सुरू आहे.
काल सकाळी मी जिल्हाधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली होती. जिथं जिथं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे तातडीनं करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत आणि पंचनामे सुरू देखील झालेले आहेत.
सर अन्नत्याग आंदोलनानंतर बच्चू कडू यांनी एक आरोप केला की दोन आमदार मला या संदर्भात फसवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही आंदोलन सोडवण्याचा किंवा उपोषण सोडवण्यामध्ये पुढाकार घेतला होता, नेमकं बच्चू कडूंचा रोख कोणाच्या?
जलसंधारण
नाही, आमदार असतील तर मी तर मंत्री आहे, त्याच्यामुळे कोण आमदार आहेत ते बच्चूभाऊंना विचारून घेईल. बच्चूभावांना जे काय आवश्यक होतं ते पत्र देखील बावनकुळे साहेबांच्या मी स्वतः त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे. त्यांचं देखील भाषण तुम्ही ऐकलेलं आहे, माझं देखील भाषण ऐकलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन आमदार कोण आहेत ही माहिती मी बच्चूभाऊंकडनं नक्की घेईन.
जल जल
मुख्यमंत्री महसूल मंत्र्यांशी बच्चू कडूंच्या आंदोलनात त्यांनी हात टेकले होते, पण आपण जाऊन चार तासात ते आंदोलन मागे घेतले. अशी काय जादू झाली की बच्चू कडूंच्या?
तर याच्यामध्ये जादू नाही, याच्यामध्ये संवाद आणि संपर्क महत्त्वाचा आहे, जो संपर्क माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील केला होता आणि मुख्यमंत्री आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला तिथे जायला सांगितलेलं होतं. माझी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली होती, शिंदे साहेबांची बच्चूभाऊंशी झालेली होती, देवेंद्रजी देखील बच्चूभाऊंशी बोललेले होते, बावनकुळे साहेब जे आहेत अमरावतीचे पालकमंत्री ते देखील तिथं ठाण मांडून बसलेले होते आणि सगळ्यांनी सांघिकपणानं निर्णय घेऊन ते आंदोलन मागे घ्यायला लावलं.
भरत गोगावलेंच्या संदर्भात भरत गोगावलेंच्या संदर्भात एक राष्ट्रवादी आता थेट मैदानात उतरली पाहायला मिळते आणि भरत गोगावलेंचे सगळे घोटाळे बाहेर काढणार असं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे.
जलसंधारण खात्यातील
खरं तर युतीमध्ये हा अशा पद्धतीचा आरोप प्रत्यारोप होणं.
भरत शेठचे सगळे घोटाळे बाहेर काढणार हे म्हणणारे कोण आहे ते तुम्हाला देखील माहिती नाही, मला देखील माहिती नाही. मी त्यांच्या म्हणण्याची दखल घेऊन काही बोलणं हे योग्य नाही, परंतु भरत शेठ गोगावले हा शेतकऱ्यांचा नेता आहे, सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला एक व्यक्तिमत्व आहे. भरत शेठनी अनेक संकट अंगावर घेत ते तिसऱ्यांदा चौथ्यांदा आमदार झाले, मंत्री झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची बदनामी करण्याचा कोणी जरी प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये त्यांना काही फरक पडणार नाही. पण महायुतीतल्या घटक पक्षांनी देखील, आमच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे की आपली महायुती आहे आणि महायुतीला साजेसं असं काम झालं पाहिजे.
तर जलसंधारण खात्यातील वरिष्ठ अधिकारी सुनील कुशिरे यांच्या संदर्भातल्या अनेक तक्रारी होत्या, मात्र त्यांच्यावर कारवाई काही अद्याप सरकारकडून झालेली नाही.
मी राज्याचा उद्योगमंत्री आहे. कुरेशी काय कुशेरी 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 हे काय माझ्या विभागामध्ये कामाला नाही, ज्या विभागामध्ये ते काम करतायत त्यांचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सक्षम
सुनील कुरे कुशिरे कुशिरे
सर, मेट्रोच्या
निलेश कांबळेंचं भविष्य
आहे.
संदर्भात एक महत्वाचं येतं की गिरगावमध्ये मेट्रोच्या जागी पाच फुटी खड्डा जो आहे तो पडलेला आहे आणि खालून मेट्रो जी आहे ती जाते आणि वरती खड्डा पडलेला आहे, तर या कामाच्या दर्जाबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
मला याची कल्पना नाही, पण अशा पद्धतीचं काही वस्तुस्थिती असेल तर त्याचे विभागाचे मंत्री देखील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते वैयक्तिक त्याच्यामध्ये लक्ष घालतील, चौकशीचे आदेश देतील आणि नागरिकांना, सर्वप्रथम नागरिकांना कुठं बाधा होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ. आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला आहे असं कोणाची जर कल्पना असेल किंवा कोण म्हणणं असेल तरी चौकशी करू.
राजकोट किल्ल्यावरील जो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा होता त्या परिसरातील जे समुद्राच्या ठिकाणचा जो परिसर खचला होता त्यावरून संजय राऊत यांनी भ्रष्टाचाराचा देखील आरोप केलेला आहे, भ्रष्टाचार झाला आहे.
परत भ्रष्टाचार झालाय त्याचा.
मला असं वाटतं की आज लहान मुलांना स्वागत करण्याचा दिवस आहे आणि सगळे प्रश्न हे रोजचेच सकाळचे त्यांचे असतात, त्यांना आम्ही उत्तर देत असतो. त्याच्यामध्ये मला काही नाविन्यपूर्ण आहे असं वाटत नाही. आजचा दिवस नाविन्यपूर्ण आहे, तर त्या लहान मुलांच्या भवितव्यासाठी आपण चर्चा केली पाहिजे आणि त्यांचं हित आपण जोपासलं पाहिजे.
निलेश कांबळेंसाठी रुग्णालयाचं उद्घाटन झालं तर सगळ्याच पक्षांनी ऑफर दिली होती, पण त्यांनी शिवसेनेवर जाण्याचा निर्णय घेतला.
सर, पुण्यामध्ये जी दुर्घटना.
काय नेमकं त्यामध्ये?
नाही, ऑफर त्यांना सगळ्यांनीच दिलेली होती. ऑफर देण्यामागचं कारण देखील वेगवेगळी होती. व्यासपीठावर जे बसलेले होते त्यांचे देखील मनसुबे काही काही वेगळे होते. माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे कोणाचे मनसुबे काय होते. परंतु एक चांगलं काम निलेश सांबरे करतायत, जनतेसाठी पुढे येऊन काम करतायत, त्याच्यामुळे त्यांना सपोर्ट करणं ही शिवसेना म्हणून आणि कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी होती. म्हणूनच एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आले होते. परंतु काही लोकांना व्यासपीठावर बघितल्यानंतर निलेश सांबरेंना स्वतःकडे घेण्यामध्ये कॉम्पिटिशन लागलं होतं, कारण जे असंतुष्ट काही लोक होती ती कदाचित व्यासपीठावर होती असती, पण त्यांच्या शिवसेनेच्या प्रवेशानं ते नुसते आपटले ना तर उताणी पडले व्यासपीठावरच्या.
सर, पुण्याच्या दुर्घट सर पुण्याच्या दुर्घटनेनंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असे जुने काही साकव किंवा पूल असे काही स्ट्रक्चर आहेत, याबाबत तुम्ही काही माहिती घेतली?
मॅडम, पहिल्या बैठकीमध्येच म्हणजे जी एक महिन्यापूर्वी झाली, ज्याला आपण मान्सून पूर्व बैठक म्हणतो, त्यावेळीच आपल्याकडची धरणं, आपल्याकडचे साकव, आपल्याकडचे रस्ते, आपल्याकडच्या इमारती याचा सर्वे झाला पाहिजे ह्या आदेश मी दिलेले होते आणि तो सगळा सर्वे आपल्याकडे तयार आहे. जिथं जिथं धोकादायक आहे तिथं जिथं शिफ्टिंगच्या तयारी देखील आम्ही ठेवलेली आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल
सर, लांजा आज मुंबई गोवा महामार्गाचे अ, त्रुटी समोर आल्या आहेत. लांजामध्ये वाकडमध्ये संरक्षक भिंत कोसळलेली आहे, तर कुरधुंडा येथे जी संरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे तिला देखील तडे गेलेले आहे.
मला असं वाटतं की आता मला चॅनेज नंबर आणि माहिती नाही, पण पाऊस आपल्याकडे एवढा प्रचंड पद्धतीनं पडतो, ज्याला आपण हेवी रेनफॉल म्हणतो, त्याच्यामुळे कदाचित ते झालेलं असेल. परंतु तुमच्या मनामध्ये काही भ्रष्टाचाराची किंवा निकृष्ट कामाची जर भावना असेल तर त्याची चौकशी करू, फक्त पुरावे द्या.
केजरीवाल सरकार असताना मराठी शाळा त्या सरकारी होत्या, त्याचा असाच दर्जा चांगल्या प्रकारे मिळाला. आता जांभळी शाळेनंतर दोन नंबर शाळा पण होणार, तर कधी भविष्यामध्ये हाच पॅटर्न रत्नागिरी वेगळ्या प्रकारे.
मला असं वाटतं की आता केजरीवालांच्या दिल्ली पॅटर्नची आवश्यकता नाही, आता रत्नागिरीच्या दामले पॅटर्नची आवश्यकता महाराष्ट्राला आहे.
Mike, mike, mike.